आणि इथले आमदार काय करते, खासदार काय करते, इथं कोणीच नाही मदतीला. जेव्हा यांना वोट लागते, या मतदानची जरूरत होते, तेव्हा सगळेजण हात जोडून मतं मागते.
उडून गेला संसार, मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, अशीच काहीची वेळ ही नालासोपाऱ्याच्या हजारो कुटुंबियांवर आलेली आहे. माझ्या आसपास जर तुम्ही पाहिलं तर घरातला संसार अक्षरशः रस्त्यावर आलाय. प्रश्न हा उपस्थित झाला, याला जबाबदार कोण? एकीकडे सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असताना या बिल्डिंगी तोडल्या जात आहेत, परंतु दुसरीकडे या रहिवाशांचं काय होणार आणि यांच्यासाठी कोणच पुढे येत नाही. हा संसार जर पाहिला तर सिलेंडर आहे, पाण्याचे पिंप आहेत, सिंटेक्सची टाकी आहेत. कालपर्यंत या वस्तू घरामध्ये सजलेल्या होत्या आणि आज या अक्षरशः रस्त्यावर आलेल्या आहेत. नालासोपाराला जर पाहिलं तर 41 इमारतींवर कारवाईला गेल्या महिन्यापासून सुरुवात झाली होती. मध्यंतरी काही काळ हा कारवाईला ब्रेक होता आणि पुढचे 4 दिवस आता इथे मोठी कारवाई होणार आहे. ही इमारत जी पडत आहे त्या इमारतीतले कुटुंब माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत. ही लहान बच्चे कंपनी आहेत. एकीकडे यांचा आज शाळेमध्ये पेपर होता, परंतु पेपर राहिला बाजूला, आपल्या घराच्या सामानाची रक्षा करण्याची जबाबदारी या दोन चिमुरडींवर आहे. प्रश्न तोच आहे, याला जबाबदार कोण? एक सीताराम गुप्ता नावाचा माणूस येतो, बिल्डिंग बांधतो, पैसे कमवतो आणि निघून जातो आणि रस्त्यावर येतात हे लोक. यांची चुकी एवढीच आहे की यांनी घामाच्या पैशानी, मेहनतीच्या पैशानी इथे घर विकत घेतलं आणि आपला संसार थाटला. कोण लहानाचे मोठे इथे झालं, कोणी लग्न करून गेलं, कोणी आपली फॅमिली हटवली, परंतु म्हणतात का याला जबाबदार कोण? असून द्या, जबाबदार कोण तर हे प्रशासन. प्रशासन एकीकडे सांगताय की सर्वोच्च न्यायालयाची आदेश आहे म्हणून आम्ही कारवाई करतो. प्रश्न हा आहे, गेल्या 20-25 वर्षापासून इथे बिल्डिंगी उभं राहिला, अनेक पालिका अधिकाऱ्यांनी झेडफंड घेतला असेल, ते अंडरटेबल पैसे घेतले असतील, परंतु ते पैसे त्यांच्या खाऊन हडप देखील झाले असतील, परंतु तेव्हा हे झोपले होते का? परंतु आज पुन्हा ही फॅमिली रस्त्यावर आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी हे फॅमिलीवाले आहेत. आम्हाला वाईट वाटतं यांच्याशी बोलणं, कारण ऑलरेडी ते दुःखामध्ये आहेत आणि आम्ही त्यांना त्यांच्या व्यथा विचारलं, परंतु काय आहे की ह्या व्यथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला ह्या गोष्टी विचाराव्या लागणार आहेत.
नाही का तुम्हाला ही खाली जागा हवी आहे, पण आमचं पहिले सोय करायला पाहिजे होती राहायची, तेव्हाच आम्ही खाली कसं राहणार उघड्यावर? हा कसं काही जेवण बनवणार? आम्हाला दुसरा काही घर आहे नाही आणि दुसरी काही सोय नाही आहे राहायला. हा ह्या लोकांना जेव्हा महानगरपालिका तेव्हा कुठे होती, जेव्हा ह्या बिल्डिंग तयार झाल्या? एका दिवशी तर तयार झाल्याच नाही या बिल्डिंगी, याला पण पुष्कळ महिने लागलेच असेल ना, नाहीतरी एक वर्ष तर लागलाच असेल. तेव्हा हे लोक कुठे होते? जेव्हा सीताराम गुप्तांनी ह्या बाकीच्या बिल्डर लोकांना जागा विकली, तर बिल्डर लोकांना बी कळायला पाहिजे का आपण ही इनलिगली जागा आहे, इथं बिल्डिंग बांधू, बाकीचे गरीब लोकांना फसवता, आम्ही कुठे सुखी राहणार? हा
आपला बाबू, तुझं नाव काय आणि कुठच्या शाळेत शिकते तू?
तू सांग. मराठी नाही येते, मराठी बोला.
कौन से स्कूल में पढ़ती है तू?
अचले अचले अचले.
हाँ, आज स्कूल नहीं गई? क्यों नहीं गई?
हे काय आता तोडतात येत ना याच्यासाठी.
तुझी परीक्षा कधी आहे?
हे का परीक्षा आहे आता पण हे का आज मी गेलेली नाही, कारण की हे बिल्डिंग तुटते याच्यासाठी.
बघितलं, एकीकडे तुमची आमची मुलं परीक्षेचा अभ्यास करतायत, परंतु ही मुलं परीक्षा सोडून या सामानाचं रक्षण करतात. या आजी देखील आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आजी, काय सांगाल, तुमच्या काय भावना आहेत? बोला बोला बोला, हात सोडा.
काय सांगू मी? हां, आता आमच्या हालत काय खराब झाली आहे, काय करणार? एवढं सामान घेऊन कुठे उभं राहून राहिलो आम्ही. हां, लहान लहान लेकरं आहेत आमच्याकडे.
आणि आमच्याकडे काही गव्हर्नमेंट जॉब पण नाही आहे, हातमजुरीवाले लोक आहे आम्ही.
हां, गव्हर्मेंट जॉब बी नाही आमच्याकडे.
कसे कसं पैसा एक एक रुपये जमा करून
घर काम करून आम्ही खातो. एवढं रूम घेतले आम्ही, घर हे करून.
त्यावेळेला कितीला रूम घेतलेला?
आम्ही 7,20,000ला.
त्यावेळेला यांनी 7 लाखाला हा रूम घेतला होता. कदाचित ह्या बिल्डिंग तुटल्या नसता तर याची व्हॅल्यू 30 लाखाच्या आसपास अंदाजे झाली असती. परंतु ते 30 लाख तर सोडा, त्यांना हक्काचं छप्पर, त्यांना 30 लाख नको आहे, त्यांना फक्त पाहिजे आम्हाला छप्पर दे, आमचं सामान कुठेतरी राहील आणि आमची मुलं राहतील. एकीकडे न्यायालयाच्या आदेशानुसार पालिका कारवाई करते, बाजूला तुम्ही पाहिलं तर गुरांचा तबेला आहे, परंतु तो तबेला पालिकेला दिसत नाही का? का तबेला हा लीगल आहे का? जर गरिबाच्या घरांवर कारवाई करत असताना हा तबेला मालकावर का कारवाई केली जात नाही? सीताराम गुप्ता यांच्यावर केस चालू आहे आणि ते न्यायालयात पुढचे किती वर्ष चालेल, परंतु तोपर्यंत एक पिढी जी आहे अशीच बर्बाद होऊन रस्त्यावर आलेली आहे. आज या कारवाईसाठी जवळपास 400 पोलीस, 300 महानगरपालिका कर्मचारी तैनात आहेत. पुढचे 4 दिवस इथे मोठी कारवाई असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे आणि त्या धर्तीवर इथे मनाई आदेश देखील लागू केलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर ते आजोबा आपल्या नातवाला पाठीवर खेळवत आहेत, त्या नातवाची समजूत काढतायत. कालपर्यंत तो नातू आपल्या घरामध्ये खेळत होता, त्या बिचारा चिमुकल्याला माहीत देखील नसेल तर इथे चाललंय तरी काय. तो जेव्हा मोठा होईल त्याला ह्या आठवणी असतील आणि हेच ते काय संस्कार त्याच्यावर होणार. परंतु आजोबा त्याची समजूत काढण्याचा प्रयत्न करतात, त्याला पाठीवर घेतलंय आणि त्याचा विरंगुळा करण्याचा प्रयत्न करतात. या सिस्टीमला जबाबदार कोण आहे? नुसती कोर्टात केस चालून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? ज्यांनी कोणी हे केलेलं आहे, त्यावेळी जे अधिकारी होती, त्यावेळेला जे नगराध्यक्ष होते, त्यावेळेला जे पालिका आयुक्त होते, त्यांच्यावर देखील कारवाई व्हायला हवी. कारण जितके बिल्डर जबाबदार आहेत तितकेच अधिकारी तितकी या गोष्टीला जबाबदार आहेत. असं म्हणतात ना की यांना लवकरात लवकर कुठेतरी घर मिळावं, यांचा संसार व्हावा. हे झालं एका घराचं उदाहरण. अशी अनेक हजारो कुटुंब आहेत ते आज ते रस्त्यावर आले आहेत. ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी कुठेतरी भाड्यावर जाऊन राहिले, परंतु ज्यांची परिस्थिती नाही, ज्यांचं हातावर पोट आहे, ते अक्षरशः इथे सामान घेऊन बसलेले आहेत. पोलीस त्यांचं काम करतायत, पालिका त्यांचं काम करतात, पण आम्ही जायचं कुठे हा सवाल आता उपस्थित झालेला आहे.
एक मिनिट. आणि इथले आमदार काय करते, खासदार काय करते, इथे कोणीच नाही मदतीला. जेव्हा यांना वोट लागते, या मतदानची जरूरत होते, तेव्हा सगळेजण हात जोडून मतं मागते, तर तेव्हा कसे आता का नाही येत इथे पुढं?
इकडे आमदार खासदार तुमच्या भेटीला मध्यंतरी आले होते,
हा हा, मध्यान्ह आले होते, हा आम्ही तुमचं हे रोखून ठेवू म्हणून. आता बोलते हात होता आम्ही याचा कोर्टाचा आदेश मान्य करतो.
कोण आलेले आमदार?
त्याच्या हे काय नाव आहे त्याच्यावाला मला नाही माहिती, दत्तात्रय कोण आहे तो.
तेवढं मला माहिती आहे. त्या पुढं इथलं इथलं जास्ती काही माहिती नाही मला. हा, मी पण 2009मध्ये माझ्या मिस्टरना गाळा घेतला. आम्ही आमच्यासाठीच घेतला ना, त्यांच्या दोन्ही किडन्या फेल झाल्या, वारले ते. आणि आमच्या पाठीशी आता कोणीच नाही आहे.
बरोबर, लोकांचा राग ते आहे की आमच्या पाठीचे प्रशासन तर सोडा, राजकीय पक्ष देखील नाही, इकडचे आमदार नाही, खासदार नाहीत, अशी म्हणणं या लोकांचं आहे. परंतु आता राजकारणाने देखील आपलं राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे, पक्षाचे हेवेदेवे बाजूला ठेवले पाहिजे आणि सर्व राजकीय पक्षांनी उतरून या गरिबांसाठी काहीतरी पुढाकार घेतला पाहिजे. असो, ह्या आपण तरी काय करणार, शेवटी तुम्ही आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत, आपल्याला एक लिमिटेशन आहे. परंतु प्रशासनाने, राजकारण्यांनी मनावर घेतलं तर काही होऊ शकतं. त्यामुळे येत्या काळात ह्या बिल्डिंगच्या वर होणारी कारवाई अशी किती दिवस चालू राहते हे पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी हनी पटेल सोबत प्रवीण नलावडे, Vasai.
का बोलणार कारवाई कशासाठी झाली?
आज ही कारवाई जी आहे ही माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आहे. आता 34 इमारती शिल्लक राहिलेली आहेत, त्या आजपासून आम्ही कारवाई सुरू केलेली आहे. टोटल 2121 फ्लॅट आहेत, 6700 लोकसंख्या आहे आणि जी आजपासून कारवाई सुरू होणार ती 34 इमारत निष्कासित करेपर्यंत चालू राहणार.
सर, किती पोलीस बंदोबस्त आहे, किती तुमचा स्टाफ आहे आणि लोकांची काय प्रतिक्रिया आहे?
500 पोलीस बंदोबस्त आहे, 250 महानगरपालिकेचा अधिकारी वर्ग धरून स्टाफ आहे आणि आता थोडासा आहे लोकांचा विरोध, पण आता पोलीस बंदोबस्त असल्यामुळे विरोध आम्ही न जुमानता कारवाई सुरू केलेली आहे.